धरती जागी आकाश जागा, वह जागा तो मेवाड जागा. भारतीय इतिहासांच्या पानांवरचं हे वाक्य जेव्हा आपल्या कानांवरती येतं तेव्हा आपसुकच एकच नाव आपल्या तोंडावरती येतं आणि ते म्हणजे maharana pratap. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. तो काळ होता जेव्हा मुघल सल्तनत उत्तर भारतावरती आपली पायामुळे रोवत होती. एव्हाना त्यांनी ती घट्टपणे रोवली होती आणि दिल्लीच्या गादीवरती बसला होता तो सम्राट अकबर. या सम्राट अकबराने जवळजवळ उत्तर भारत संपूर्ण आपल्या आधिपत्याखाली आणला होता आणि त्याला अपवाद होता ते मेवाडचं राज्य. मेवाड आत्ताच्या भौगोलिक परिस्थितीनुसार बघितलं तर दक्षिण राजस्थानातील भिलवाडा, उदयपूर, चित्तोडगड, प्रतापगड, राजसमंद याशिवाय मध्य प्रदेशातील काही भाग आणि गुजरातातील काही भाग असा मिळून मेवाडचं हे राज्य होतं. मेवाड हे राज्य जिंकणं सम्राट अकबरासाठी खूप गरजेचं होतं. त्याचं कारण म्हणजे त्याची साम्राज्यवादी वृत्ती आणि त्याचशिवाय गुजरातच्या बंदराकडे जाण्याचा मार्ग किंवा खाली दक्षिणेकडे व्यापारासाठी किंवा लष्करी मोहिमेसाठी जाण्यासाठीचा जो मार्ग होता तो मेवाडमधूनच जात होता. त्यासाठी सम्राट अकबराला मेवाडला आपल्या आधिपत्याखाली आणणं खूप गरजेचं वाटत होतं. या मेवाडच्या राजगादीवरती राजपूत घराण्यातील अनेक राजांनी राज्य केलं. वडील राजा उदयसिंग यांच्या मृत्यूनंतर maharana pratap यांचा सन पंधराशे बहात्तर साली राज्याभिषेक झाला. अरवली पर्वत रांगेतील गोकुंडा या ठिकाणी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी त्यांचा राज्याभिषेक झाला. खरं तर राजा उदयसिंगांनी आपला उत्तराधिकारी जगमाल सिंग याला जाहीर केलं होतं. अर्थातच maharana pratap हे ज्येष्ठ पुत्र होते, पण त्याशिवाय त्यांची कर्तबगारी, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य यांच्या जोरावरती जे त्यांच्या दरबारातील जे वरिष्ठ मंडळी होते त्यांनी राज्याभिषेक हा maharana pratap यांचाच केला. खरं तर maharana pratap यांचं जे बालपण होतं ते भिल्ल समाजासोबत म्हणजे आदिवासी समाजासोबत गेलं. या भिल्ल समाजाच्या सवंगड्यासोबत ते लहानपणी खेळले. तिथे त्यांनी शस्त्रविद्या शिकली, युद्ध कौशल्य शिकलं. हा भिल्ल समाज, हा आदिवासी समाज मूळतः निसर्गात राहतो. संघर्ष हा त्यांच्या पाचवीलाच पुजलेला असतो. मात्र इतका संघर्ष असूनही पराक्रम त्यांच्या जोडीलाच असतो. खरं तर कम्फर्ट झोनमध्ये ते कधी जातच नाही. आणि या सर्व भिल्ल समाजासोबत राहून, या सवंगड्यांसोबत राहून maharana pratap सुद्धा शौर्याच्या अमोघ सीमेपर्यंत पोहोचतात. या भारतभूमीने असंख्य युद्ध पाहिले. भारताच्या बाहेरून आलेल्या आक्रमणकाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी केलेली युद्ध, स्वतःच्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी केलेले युद्ध, तर कधी स्वतःच्या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी केलेले युद्ध. मात्र यातील एक युद्ध असं होतं जे आन बान शान स्वतःच्या आत्मसन्मानासाठी केलेलं युद्ध होतं. ते युद्ध म्हणजे अर्थातच हल्दीघाटीचं युद्ध. एका बाजूला होता सम्राट अकबर, दुसऱ्या बाजूला maharana pratap. ज्या सम्राट अकबराला संपूर्ण भारत भूमीवरती आपलं आधिपत्य साबित करायचं होतं, तर दुसऱ्या बाजूला होते maharana pratap, ज्यांनी कधी हार मानलीच नाही. स्वतःच्या मातृभूमीच्या रक्षणासाठी केलेलं हे हल्दीघाटीचं युद्ध.
खरं तर सम्राट अकबराला मेवाडचं हे राज्य हे शांतप्रिय पद्धतीने जिंकायचं होतं. त्यासाठी पंधराशे बहात्तर ते पंधराशे शहात्तरच्या काळामध्ये त्याने अनेक वेळेला maharana pratap यांच्याकडे आपली शिष्टमंडळे पाठवली होती. मात्र maharana प्रतापांना ते अजिबात मान्य नव्हते. मग एक वेळ अशी येते की मुघल सेना ही मेवाडच्या राज्याच्या आजूबाजूचा जो प्रदेश होता तो जिंकत जात होती आणि त्याचा आर्थिक फटका अर्थातच मेवाडच्या राज्याला बसत होता. एक एक सरदार हे मेवाडच्या राज्यातून maharana pratap यांना सोडून जात होते, जी आपली नेहमीची शोकांतिका राहिली. एवढंच नव्हे तर maharana pratap यांचा सावत्र भाऊ जगमाल सिंग म्हणजे राजा उदयसिंगांनी त्याला आपला उत्तराधिकारी नेमला होता. मात्र पराक्रम आणि कौशल्य याच्या जोरावरती दरबारातील वरिष्ठ मंडळींनी maharana pratap यांना गादीवरती बसवलं आणि तो राग घेऊन जगमाल सिंग अकबराला जाऊन मिळतो. अशा सर्व परिस्थितीमध्ये केवळ दोनच पर्याय हे maharana pratap यांच्या समोर होते. एक तर अकबराचं मांडलिकत्व स्वीकारून त्याचा अंकित बनून राहणे किंवा अकबराला शह देऊन स्वातंत्र्य टिकवणे. या स्वातंत्र्य टिकवण्यामागे मात्र संघर्ष होता आणि तो संघर्षच maharana pratap यांना मान्य होता. आणि या सगळ्याचे परिणाम म्हणजे हल्दीघाटीचं युद्ध. आत्ताच्या राजस्थानामधील राजसमंद जिल्ह्यामधील खमनोर व बलोच या सहा किलोमीटर अंतरावरती हे हल्दीघाटीचं युद्ध लढलं गेलं. त्यात तिथल्या मातीचा रंग हा हळदीसारखा पिवळा होता म्हणून त्याला हल्दीघाटी असं बोललं जातं. या हल्दीघाटीच्या युद्धामध्ये एका बाजूला होते maharana pratap तर दुसऱ्या बाजूला अकबराची फौज. या अकबराच्या सैन्याची जी संख्या होती ती साधारण पंच्याऐंशी ते नव्वद हजार इतकी सांगितली जाते. त्याच्यामध्ये घोडदळ होतं, पायदळ होतं, घोडे, बंदुका, तोफा या सगळ्यांचा समावेश होता. आणि या सगळ्या सैन्याच्या तुकडीचं नेतृत्व करत होता तो मानसिंग कछवा हा राजपूत सरदार. आणि एका बाजूला maharana pratap यांची सेना जी साधारण तीन हजार घोडदळाची आणि चारशे भिल्ल तिरंदाजांची फौज. आणि या कुठेही कंपॅरिझन नसलेल्या दोन्ही फौजांमध्ये हल्दीघाटीचं युद्ध लढलं जातं. maharana pratap यांनी अकबराच्या दोन मोठ्या सरदारांचा खात्मा केला होता. यामध्ये बहलोल खान नावाच्या एका सरदाराचा समावेश होता, ज्याला महाराणा प्रतापांनी घोड्यासकट दोन भागांमध्ये त्याचे तुकडे केले होते. आणि त्यानंतर maharana pratap हे मोर्चा वळवतात ते मानसिंगाकडे. मानसिंग हा त्याच्या हत्तीवरती बसून युद्ध करत होता, तर maharana pratap हे त्यांच्या चेतक या घोड्यावरती बसून युद्ध करत होते. आणि त्यानंतर maharana pratap मोर्चा वळवतात ते मानसिंगाकडे. मानसिंगाला पाहून चेतक हे त्याचे दोन्ही पाय मानसिंगाच्या हत्तीवरती ठेवतो आणि maharana pratap त्याच्यावरती भाला फेकणार इतक्यातच त्या हत्तीच्या सोंडेवरती असलेल्या तलवारीमुळे चेतकचा एक पाय कापला जातो. आणि त्याच वेळेला maharana pratap यांच्यावरती मुघल सैन्य आक्रमण करते. त्यांना लपून छपून दोन बंदुकीच्या गोळ्या मारल्या जातात, त्यांच्यावरती बाणांचा वर्षाव केला जातो.
ज्या वेळेला महाराणा आणि चेतक प्रचंड घायाळ होतात आणि युद्ध करण्याच्या स्थितीत नसतात, त्यावेळेला त्यांच्या सहकाऱ्यांनी या हिंदुस्थानचा स्वामी जिवंत राहावा आणि भविष्यात जर महाराणा जिवंत राहिले तरच हे अत्याचारी मुघल आपल्या भूमीत पाय रोवू शकत नाही हे त्यांना ठाऊक होते. म्हणून सर्व सरदारांनी जबरदस्तीने महाराणा प्रतापांना हात जोडून साकडे घातले की राणाजी, आज जर तुम्ही या युद्धातून सुखरूप गेला नाहीत तर आम्ही न लढताच आमचा शिरच्छेद करून घेऊ. तुमचं जगणं हे या मेवाडसाठी नव्हेच तर संपूर्ण हिंदुस्थानासाठी आवश्यक आहे. तर कृपा करून युद्धभूमीतून आपण निघावं. इथून पुढचा मोर्चा आम्ही भक्कमपणे सांभाळू. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जे मेवाड मुकुट होतं ते त्यांचाच एक सरदार, त्यांचाच एक सहकारी आपल्या डोक्यावरती परिधान करतो. त्याचं नाव होतं झाला मानसिंग. त्यांनी महाराणा प्रतापांचं मेवाड मुकुट स्वतः परिधान करून घेतला आणि म्हणतात की आज एक तरी दिवस मला महाराणा बनू द्या, या मोगलांच्या रक्ताने माझी तलवारीची तहान भागवू द्या. राणाजी महाराणा म्हणून जन्मलो नसेल तर आज महाराणा म्हणून मरेल, याहून मोठी गोष्ट तुमच्या सेवकाची अजून काय असेल? असे म्हणून सर्व सरदारांनी महाराणा प्रतापांना युद्धभूमीतून पाठवून दिले. आणि इथे मुघल सेनेला असं वाटलं की झाला मानसिंग हेच महाराणा आहेत व युद्ध नियमांचे सर्व नियम डावलून मोगलांनी चहूबाजूंनी त्यांच्यावरती हल्ला चढवला आणि यामध्ये या वीर योद्धाने महाराणा प्रतापांसाठी लढता लढता वीरमरण प्राप्त केले. आणि तिकडे दुसऱ्या बाजूला चेतक महाराणा प्रतापांना घेऊन जात असताना त्याच्यासमोर एक मोठी दरी आली. एका पायाने अधू असून सुद्धा आपल्या घायाळ स्वामीला घेऊन अठ्ठावीस फूट दरीच्या उंचीवरून चेतकने मोठी उडी घेतली आणि पलीकडच्या बाजूला घेऊन महाराणा प्रतापांना सुखरूप पोचवले. या सर्व गोष्टींचा ताण बसल्यामुळे हा वीर स्वामी भक्त चेतकही मृत्यू पावतो. कदाचित maharana pratap आपल्या आयुष्यात कधीच रडले नसतील, मात्र रडले असतील ते चेतकच्या मृत्यूलाच. तिथे युद्ध संपूर्ण संपलं. मानसिंग पळून गेला. काशीला एक महिना लपून बसला आणि त्याला कळलं आता जर दिल्लीच्या दरबारात गेलो आणि अकबरला सांगितलं तर महाराणाला हरवू शकलो नाही, पकडू शकलो नाही, तर तो क्रूरकर्मा मृत्यूदंड देईल. त्यांच्या पराक्रमाबद्दल, ज्यांच्या कार्याबद्दल केवळ देशात नव्हे तर देशाबाहेरही बोललं जातं, त्यांचे पोवाडे गायले जातात, अशा महापराक्रमी maharana pratap यांचं कर्तृत्व हे सामान्य असूच शकत नाही. काय तो जोश असेल, काय ती ताकद असेल. ज्या बहलोल खानाला अकबराने सांगितलं की जिवंत पकडून आण, त्याच बहलोल खानाला एका घावात त्याच्या घोड्यासकट दोन तुकडे करणारे maharana pratap, काय ती ताकद. ऐंशी किलोचा भाला, सत्तर किलोचं शिरस्त्राण, ढाल तलवार यांचं वजन वेगळंच आणि या सगळ्यांना सांभाळून आपल्या पाठीवरती घेऊन जाणारा त्यांचा स्वामी भक्त चेतक. खरं तर आजच्या शालेय पद्धतीमध्ये काही लोकांचा इतिहास सांगणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या सगळ्यांमध्ये maharana pratap यांचं नाव नेहमीच अग्रभागी असेल. त्याग आणि तपस्येचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे maharana pratap. त्यांनी आपल्याला नेहमी सांगितलं की संघर्ष करा, तपस्या करा, नेहमी लढण्यासाठी तयार राहा. अशा पराक्रमाच्या अखंड स्रोताला माझे कोटी कोटी प्रणाम.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहील. धन्यवाद. जय शिवराय, जय एकलिंगजी.